एकदम आणली नत्रयुक्त खतं एकदम टाकली असं नाही करायचं शेतकरी बंधूंनो. आपल्याला टप्प्याटप्प्याने त्याचा वापर करायचा, जेणेकरून त्याचे जे लॉसेस आहे ते त्या ठिकाणी आपल्याला टाळता येत.
ते टाळता येते.
नायट्रेटयुक्त खतं जे आपण टाकणार आहे तीसच टक्के आपल्याला पिकाला मिळणार आहे.
हम्म. मिळणार आहे.
मग हे सत्तर टक्क्यांचं काय होतं, याच्यामध्ये टाकल्यानंतर लॉसेस भरपूर होतात.
हो.
त्याच्यामध्ये सायंटिफिक टर्म जर आपण बघितले, डीनायट्रीफिकेशन होतं.
हो.
नत्र हा एक वायू आहे, तो हवेत उडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जातो.
बरोबर.
आणि दुसरं, आपण नत्रयुक्त खताचा वापर जरी नाही केला तरी पीक वाढणार आहे. का वाढणार आहे? जो हवेतला जो नत्र आहे तो पीक घेत असतं.
हवेतला नत्र तो पीक घेत
म्हणजे नत्राचा जे काही वापर जो आहे पीक, त्या हवेच्या नत्राचा वापर सुद्धा पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत असतं.
करतच
तसंच स्फुरद आणि पोटॅशचं नाहीये, फक्त नत्र जमिनीतूनच पाहिजे.
नाही, ते जमिनीतच पाहिजे. हा. हम्म, हम्म.
फक्त नत्र एक असं अन्नद्रव्य आहे जे हवेतला जो नत्र आहे, पिकाच्या काही जी काही डाळवर्गीय पीक आहे ती मुळांवर गाठी असतात, ते हवेतला नत्र स्थिर करतं आणि त्या पिकाला आपसूक मिळत असतं.
हो. गाठी असतात. मिळत.
आता हा लॉसेस कसा होतो सत्तर टक्क्यामधला, आपण पाणी जास्त प्रमाणामध्ये जर दिलं शेतकरी बंधूंनो तर नायट्रेट हा जो काही घटक आहे तो पाण्यामध्ये खूप घुलनशील आहे, खूप विद्राव्य आहे.
हो. हम्म.
मग तो काय करतो माहितीये का, पाण्यामध्ये विरघळतो आणि जर जास्त पाणी झालं तर मुळाच्या कक्षेत तो बाहेर निघून जातो, तो आपल्या पिकाला मिळत नाही.
आणि जमिनीत खाली जात. बरोबर. मिळत नाही.
दुसरं, अमोनिकल फॉर्म मधला जो नत्र आहे त्याचं काय होतं, ते जमिनीमध्ये टाकलं तर त्याचं जर आपण पाणी दिल्यानंतर जर पाणी दिल्यानंतर ज्या वेळेला जमीन सुकते ना त्यावेळेला त्याचं काय होतं, त्याचा जो नत्र आहे तो हवेत उड उडायचा जी काय प्रक्रिया आहे ती चालू होते.
हम्म. हम्म, हम्म. ती चालू होते.
मग अमोनियाकल नत्राचं जे आहे होलाटायझेशन होतं, तो हवेत उडून जातो.
उडून जात.
म्हणजे ज्या वेळेला आपण युरिया वापरतो किंवा इतर नत्रयुक्त खतांचा वापर करतो, तीसच टक्के आपल्या झाडाला मिळत असतं. बाकीचं जे आहे ते पाण्याद्वारे बाहेर निघून जातं किंवा हवेमध्ये उडून जातं.
उडून जात.
म्हणून आपल्याला नत्रयुक्त खतांचा वापर जो आहे स्प्लिटमध्ये करायचा आहे, टप्प्याटप्प्याने करायचा आहे.
बरोबर.